नमस्कार, आज आपण झणझणीत गावरान रश्श्याचं धाब्यावर मिळतं तसं चिकन कुकरच्या फक्त 2 शिट्ट्यांवरती तयार करणार आहोत. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं संगीताच्या मुदपाकखान्यामध्ये. तर सगळ्यात आधी 700 ग्रॅम चिकनचे पीसेस घेऊन त्यावर 1 चमचा तेल लावून घ्यायचं. त्यात पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घालून छान मिक्स करून घ्यायचं. आता या स्टेजला मी आलं लसूण पेस्ट अजिबात घातली नाहीये. चिकन नीट मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून 10-15 मिनिटांसाठी मुरायला ठेवून द्यायचं. चिकन मॅरिनेट होते तोपर्यंत रश्श्यासाठी मसाल्याची तयारी करून घेऊया. एका पॅनमध्ये 3 टेबलस्पून खोबरं ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचंय. खोबरं भाजून झाल्यावर याच पॅनमध्ये फक्त 1 टीस्पून तेल घालून त्यात 10-12 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आल्याचे तुकडे घालून परतून घ्यायचं. लसूण थोडा ब्राऊन झाला की त्यात 3 मोठे जाड चिरलेले कांदे गुलाबी रंगावर येईपर्यंत मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचे. आता यामध्ये घालायचे 1 टीस्पून धणे पावडर, 1 टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून तिखट मिरची पावडर आणि 2 ते 3 टीस्पून काश्मीरी लाल तिखट. मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये भाजलेलं खोबरंही घालून पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं. आता गॅस बंद केलाय. हे मिश्रण थोडं गार झालं की मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक वाटून घ्यायचंय. आता यात थोड्या कोथिंबीरीच्या काड्याही मी घातल्यात. थोडंसं पाणी घालून याला चांगलं बारीक वाटून घ्यायचंय. चटणी छान बारीक वाटून झाली. आता कुकरमध्ये 3 टेबलस्पून तेल गरम करायला घालते. मी 3 मोठे कांदे घेतले होते, तर एका कांद्याला 1 टेबलस्पून याप्रमाणे मी 3 टेबलस्पून तेल घातलंय. तेल गरम झालं की त्यामध्ये 1 तेजपत्ता घालायचा. आता बारीक वाटून घेतलेली चटणी घालून घ्यायची. चटणी छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची. मसाल्यांचा छान सुगंध पसरलाय. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. लक्षात असू द्या, थोडं मीठ आपण आधीही चिकनमध्ये घातलेलं होतं. चटणी परतताना मीठ घातलं की चटणी लवकर परतली जाते आणि कांद्याचा कच्चेपणाही लवकर निघून जातो.
चटणी परतून झाली आहे. मी सांगितलं आहे त्या प्रमाणातच परफेक्ट तेल घेतलं ना तर खूप जास्त तेलाचा तवंगही येत नाही, पण हवी तशी तर्री येऊन चिकन खायला छान लागतं. आता यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन घालून घेऊया. छान मिक्स करून घ्यायचं. मिक्सरचं भांडं धुवून ते पाणीही मी यामध्ये घालते आहे.
आता तुम्हाला जितका पातळ रस्सा हवा असेल त्या अंदाजाने गरम पाणी घालून कुकरचं झाकण बंद करून घ्यायचं आणि 2 शिट्ट्या याला काढून घ्यायच्या. चिकन शिजल्यानंतरही तुम्ही हवं असेल तर थोडं उकळतं पाणी त्यामध्ये घालू शकता. कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्या आहेत. आता कुकर गार झाला की मग आपण त्याला उघडून घेऊ. काय मस्त तर्रीदार चिकन तयार झालंय बघा. चिकन शिजलंही छान आहे, हाडांपासून छान सुटं झालंय हे चिकन. तोंडाला पाणी सुटेल असं झणझणीत गावरान चिकन तयार झालंय. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये थोडं उकळतं पाणी घालून रस्सा हवा तसा पातळ करून घेऊ शकता. मी यामध्ये थोडं पाणी घालून एक उकळी आणून घेते. चिकन तयार झालंय. हे चिकन आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. परफेक्ट तेल आणि मसाले वापरून अगदी धाब्यावर मिळतं बिलकुल तसंच चिकन तयार झालंय बघा. भाकरी, भात, चपाती यासोबत हे चिकन सर्व करा आणि गावरान चिकन रश्श्यावरती मस्त ताव मारा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. अशाच छान छान रेसिपीजसाठी संगीताच्या मुदपाकखान्याला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबून घ्या, म्हणजे सगळ्या नवीन नवीन रेसिपीजच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद.